अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समितीच्या लढ्याला यश. मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केली मागणी मान्य. लष्करी दर्जाच्या रंगाला दिली मंजुरी. महाराष्ट्रातील 14 जिल्ह्यात महाराष्ट्र शासन स्थापित महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्या नियुक्त्या विविध सरकारी आस्थापना, बँक, महानगरपालिका या ठिकाणी असतात. मात्र त्यांना दिला जाणारा गणवेशाचा रंग निळ्या रंगाचा असल्यानं रक्षकास हीन दर्जाची वागणूक मिळत होती. म्हणून सुरक्षा रक्षकांना खाकी किंवा पॅरामिलिटरी रंगासारखा मिळता जुळता रंगाची वर्दी मिळावी यासाठी अनेक वर्षांपासून महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता समिती मागणी करत होती. महाराष्ट्रातील 1020 सुरक्षा रक्षक यासाठी लढा हातात घेऊन शहापूर, मुरबाड, कल्याण, ठाणे येथील सुरक्षा रक्षकांचा जोरदार संघर्ष चालू होता. त्यासाठी मंत्रालय स्तरावर संबंधित अनेक मंत्र्यांना पत्रव्यवहार केला होता आणि या पत्राची दखल घेत कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी मंत्रालयात बैठक बोलावली होती. त्या अनुषंगानं मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत अनेक मुद्द्यांवर चर्चा होऊन मुख्य मागणी असलेली लष्करी दर्जाच्या कोब्रा 66 रंगाला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे राज्यातील सर्वच राज्य सुरक्षा रक्षकांना आनंद झाला आहे. मंत्रालयात झालेल्या बैठकीत सुरक्षा रक्षक संघर्ष समितीच्या वतीनं विजय शेलवळे, प्रकाश हरड, अनिल वाळिंबे, रवी निमसे इत्यादी उपस्थित होते.